सर्वांना नमस्कार. आज वसंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केज येथे 15 ऑगस्ट साजरा करण्यात आला. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता. आजचा दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा केल्या होत्या. आज असं वाटत होतं जसं आपल्यासमोर उभा उभ भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यासोबत मावळे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजामाता, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आपल्या समोरच आहेत. कार्यक्रम हा खूप बघण्यासारखा होता, पण पावसामुळे काही अडचणी आल्या तरीसुद्धा विद्यार्थी आणि शिक्षकाने हार मानली नाही. विद्यार्थी आणि शिक्षक मिळून खूप प्रयत्न करत होते की हा कार्यक्रम याच्यापेक्षाही अजून एकदम भारी झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी हे सर्वांचं गेटअप करून विद्यार्थी कार्यक्रम पार पाडत होते. पावसामध्ये सगळे असे एकदम भिजून चिंब झाले होते. आपल्या काही शूरवीरांनी आपल्या जीवाची आहुती दिलेली आहे आपल्या भारत देशासाठी. हा तर फक्त पाऊसच होता, मग आपण कसे मागे राहणार हा सगळ्यांचा विचार होता. कार्यक्रम पार पडल्यानंतर सरांचं खूप छान असं भाषण इथे झालेलं आहे, तर तुम्ही ऐकू शकता सरांनी किती छान भाषण केले ते.
श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था आडस संचलित वसंत विद्यालय, वसंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केज येथे आपण 79वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. या निमित्तानं आज सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व स्टाफ, मॅडम या सर्वांनी मिळून आपण या ठिकाणी आज वातावरण या पद्धतीचं असताना सुद्धा ध्वजारोहण आपण या ठिकाणी केलेलं आहे. या ध्वजारोहणाला विद्यार्थ्याचा उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद होता, परंतु पावसाच्या व्यत्ययामुळे आपण या ठिकाणी प्रभात फेरी या ठिकाणी काढू शकलो नाहीत. तरी शाळेमध्येच आपण त्या प्रभात फेरी काढून हा राष्ट्रीय सण, राष्ट्रीय त्योहार आपण या ठिकाणी साजरा केला. या त्योहाराच्या माध्यमामधून समाजामध्ये एकात्मतेचा संदेश या ठिकाणी पोहोचवणं, राष्ट्रीयतेची भावना या ठिकाणी निर्माण करणं, देशाप्रती ओतप्रोत प्रेम या ठिकाणी समाजामध्ये निर्माण करण्यासाठी हा राष्ट्रीय त्योहार सर्व देशामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो.
अशा या राष्ट्रीय त्योहाराच्या माध्यमामधून प्रतिवर्षी आपण देशासमोर, आपल्या राष्ट्रासमोर या ठिकाणी एकात्मतेची भावना, विविधतेमध्ये एकता ही भावना आपण या ठिकाणी निर्माण करत असतो. आणि या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी ज्या क्रांतिकारक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्वांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी हा राष्ट्रीय त्योहार आपण या ठिकाणी साजरा करत असतो. हा देशाचा बहुमान आहे, देशाचा सन्मान आहे. आणि अशा या महान त्योहाराच्या पुढं अन्य त्योहार आपण जास्त महत्त्व या ठिकाणी देत नाही, कारण राष्ट्रीय त्योहार हा 15 ऑगस्ट, कारण आपण गुलामीमधून या ठिकाणी स्वातंत्र्याकडे या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आपण हा राष्ट्रीय सण किंवा 15 ऑगस्ट हा प्रतिवर्षी आपण या ठिकाणी साजरा करत असतो. तर अशा या महान वीरांना पुन्हा एकदा आजच्या या राष्ट्रीय त्योहारानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मी गेले मानसीच्या शाळेवर. तर चला बघूया आता मानसीचं काय चालू आहे ते. मानसी एवढी रागवली असणार, कारण आज होता मानसीचा डान्स. मानसीचा डान्स मला वाटत नाही आपल्याला काही पूर्ण बघायला भेटेल, तरी पण आपण प्रयत्न कमी बघायला भेटला. तर कसा वाटला तुम्हाला मानसीचा डान्स नक्की सांगा कमेंटमध्ये.
आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य खूप कष्टाने, खूप मेहनतीने आपल्याला मिळाले आहे. ते असे सहजासहजी मिळणारे नव्हते. इंग्रजांच्या गुलामीत आपल्या भरपूर कार्यकारी यांनी खूप कष्ट केले, खूप त्याग केला, त्याच्यानंतर आपल्याला हे स्वातंत्र्यता मिळाली आहे. तर त्यावर आपण या स्वातंत्र्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आपल्या भारतासाठी, आपल्या देशासाठी व आपल्या राज्यासाठी जेवढं काही आपल्याला चांगले कार्य करता येतील तेवढे केले पाहिजेत. आपली जी नवीन पिढी आहे, भारतामध्ये जी आपली नवीन पिढी बनत आहे, जी शिकत आहे, यांना आपण कसं पुढे नेता येईल, आपला भारत अजून कसं चांगल्यापणाने घडवता येईल यावर आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. आपला आपला जो पर्यावरणाचा भाग आहे तो सध्या आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे, याची आपण काळजी घेतली पाहिजे, निगा राखली पाहिजे. आजूबाजूचा आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. आपण एक भारताचे नागरिक असल्यामुळे आपल्याला जेवढं काही चांगलं या भारतासाठी करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. कारण हे सहजासहजी मिळालेली स्वातंत्र्याचा दिन आपल्याला सहजासहजी मिळालेला नाहीये, सहजासहजी मिळालेला नाहीये. त्याचं आपण सोनं केलं पाहिजे. सर्व जे काही आपले क्रांतिकारी नागरिक होऊन गेले, स्वातंत्र्यवीर होऊन गेले, त्यांनी आपल्या देशासाठी खूप सारं बलिदान दिलेलं आहे. ते आपण व्यर्थ न जाऊ देता त्याचं चीज केलं पाहिजे. ही जी आपली पिढी आहे ती घडवून आणली पाहिजे आपण. आपले जे विद्यार्थी आहेत ते तर आम्हाला खूप सपोर्ट करत आहेत. त्याचप्रमाणे सगळे शिक्षक आणि जे काही आमचे अध्यक्ष आहेत त्यांचाही खूप सपोर्ट आहे. त्याप्रमाणे आम्ही जितका प्रयत्न होईल तितका आमची शाळा पुढे नेण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. एवढंच बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.